वैद्यकीय क्षेत्रात नेत्र शस्त्रक्रियेसाठी मोठ्या प्रमाणावर येणारा खर्च सामान्य माणसाला परवडत नसल्याने सामाजिक बांधिलकी हा हेतू ठेवून साई संगम सेवाभावी संस्था शिर्डी व R Jhunjhunwala Shankara I hospital, Navin Panvel, Mumbai यांच्या संयुक्त विद्यमाने 24 ऑगस्ट रोजी नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू चिकित्सा शिबिर हॉटेल साई संगम वॉटर पार्क, शिर्डी या ठिकाणी संपन्न होणार असून या शिबिराचा गोरगरीब, निराधार, सर्वसामान्य महिला, स्त्री पुरुष, वयोवृद्ध महिला यांनी लाभ घ्यावा असे आवाहन अध्यक्ष संदीप सोनावणे यांनी केलं आहे. रुग्णांनी येताना आधार कार्ड, रेशन कार्ड आणावे व निवास आणि भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.